नमस्कार. बाहेर धो धो पाऊस पडतोय, वातावरणात गारवा आलाय आणि ह्या बदलत्या वातावरणामुळे आपल्याला सर्दी, खोकला, अंगदुखी, कधीकधी तर तापही येतो. अशा वेळी आईच्या हातचा एक कप वाफाळता मसाला चहा प्यायला मिळाला की किती बरं वाटतं ना. हाच गुणकारी चहा आज आपण Suhasini's Kitchenमध्ये बनवत आहोत. गॅसवर एक भांडं ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी 2.25 कप पाणी टाकून घेते. ह्या पाण्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची, एक लवंग, 2 मिरी, 1 टीस्पून बडीशेप टाकायची आहे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि 1 ते 1.5 इंच आलं टाकायचं आहे. त्याचबरोबर मी इथे गवती चहा घेतलाय, तोही कापून टाकते. आता हे मसाले टाकल्यावर आपल्याला हे पाणी 5 ते 7 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. या मसाल्यांचा अर्क आपल्या पाण्यात उतरला पाहिजे. आपल्याला डिकॉक्शन करून घ्यायचं आहे. आणि हेच पाणी मी आता झाकून ठेवते आहे. पाण्याचा रंग बदलेपर्यंत उकळायचं आहे. ह्यासाठी या पाण्यामध्ये आपण आलं टाकलं आहे. आलं हे डायजेस्टिव्ह आहे, सर्दी कफसाठी चांगलं असतं आणि रेस्पिरेटरी डिसऑर्डर्सवरही उपायकारक आहे. लवंग टाकली आहे, लवंग खोकल्यावर, कफसाठी आणि ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी उपायकारक आहे. आणि बडीशेप डायजेस्टिव्ह आहे, पाचक आहे आणि भूकही वाढवते. लेमन ग्रास हा हाय BP, digestive प्रॉब्लेम्सवर उपायकारक तर आहेच आणि ताप आणि अंगदुखीही दूर करतं. मिरीमध्ये तर आरोग्यास पोषक असे सगळे गुणधर्म आहेत. आयर्न आहे, potassium, magnesium, chromium, vitamin A असे सगळे पोषक द्रव्य आहेत. आणि वेलची अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहे, त्याचबरोबर चहाचा सुगंधही वाढवतं. आणि गूळ तर पाचक आहे आणि रक्त शुद्ध करतं. आता आपण चहा हा गुळाचा करणार आहोत. आपण हे पाणी 5 ते 7 मिनिटं उकळतो आहोत आणि तेही झाकण ठेवून, त्यामुळे पाण्याचा रंग पहा, याचे सगळे अर्क उतरले पाण्यामध्ये. आणि माझ्याकडे रोज पेटल्स आहेत म्हणून मी टाकते, हे नाही टाकले तरीही चालतात. आता आपल्याकडे लेमन टी, आईस टी, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चहा आलेत, पण ह्या चहाला आणि गवती चहाला दुसरा पर्याय नाही आहे. लहानपणी आम्ही गावी गेलो की गुळाचा चहा प्यायचो, पण त्या चहाची चव साखरेच्या चहाला येतच नाही. मी ह्या चहासाठी गूळ वापरते. आपल्याकडे असल्यास खडीसाखर वापरली तरीही चालते.
आणि चहा पावडर लगेच टाकायची नाही आहे. हा गूळ विरघळला, पाणी चांगलं उकळलं की मग आपण 2 टीस्पून चहा पावडर टाकूया. दुसऱ्या गॅसवर मी 1 कप दूध उकळायला ठेवलं आहे. आता हा चहा आपल्याला जास्त उकळायचा नाही आहे. चहा पावडर जर जास्त उकळली तर जास्त प्रमाणात कॅफिन रिलीज होतं.
आणि गुळाचा चहा असल्यामुळे ह्यात दूध टाकताना जरा सांभाळून टाकायचं, कधी कधी दूध फाटतं. मी चहामध्ये लगेच उकळत नाही आहे, दूध तापत ठेवलेलं आहे, दूधही छान उकळतं आहे. मी हा चहा गाळून घेतला आहे. आता मी ह्याच्यामध्ये 1 कप दूध टाकते, त्यामुळे चहा फाटला नाही आहे. तर आपला चहा तयार आहे. हा चहा मी कपात ओतून घेते. आपण 2.25 कप पाणी ठेवलं होतं आणि 1 कप दूध घेतलं होतं. ह्याचा आपण बरोबर 2 कप चहा केला आहे. सर्दी, खोकला, ताप ह्यावर अगदी अत्यंत गुणकारी असा आपला मसाला चहा तयार आहे. तुम्हाला कसा वाटला फीडबॅक नक्की द्या.